गोरगरीब रुग्णांची सेवा करूनच प्रहारने जनसामान्यांच्या मनात स्थान निर्माण केले असून रुग्णसेवा हीच जनसेवा हेच प्रहारचे ब्रीदवाक्य असल्याचे वक्तव्य राज्यमंत्री बच्चू कडू यांनी भंडारज येथील तीन एप्रिलला भव्य आरोग्य रोगनिदान शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी केले. तीन एप्रिल रोजी तालुक्यातील भंडारज येथे प्रहार व स्मृतिशेष प्रदीप निमकाडे मित्रपरिवारातर्फे आयोजित भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत बाराशे रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन राज्यमंत्री प्रहारचे संस्थापक अध्यक्ष नामदार बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विचारपीठावर प्रबोधनकार सत्यपाल महाराज, संदीप पाल महाराज, प्रहारचे कार्याध्यक्ष बबलू जवंजाळ, जिल्हाध्यक्ष छोटू महाराज वसू, रामपाल महाराज, गटविकास अधिकारी विनोद खेडकर, शशिकांत मंगळे, कल्याणी निचड, मित्तल चोरमरे, शंभू मालठाणे आदी उपस्थित होते. यावेळी सत्यपाल महाराज यांनी बच्चू कडू यांनी सेवेच्या माध्यमातून निर्माण केलेले कार्यकर्ते भविष्यात पंजाबमध्ये झालेला बदल महाराष्ट्रातही होऊ शकतो असे मत व्यक्त केले. भंडारज येथे संपन्न झालेल्या आरोग्य शिबिरात बाराशे रुग्णांची तपासणी करण्यात आली, ज्यात नेत्ररोग, शस्त्रक्रिया, श्वसनरोग, बालरोग, अस्थिरोग या रोगांची तपासणी झाली असून ज्यातून तीनशे पन्नास रुग्णांची शस्त्रक्रिया आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे येथे होणार आहे. ANJANGAON SURJI तालुक्यात ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेले हे पहिले शिबिर असून स्मृतिशेष इंदिराबाई कडू, प्रदीप निमकाडे व ऋषिकेश वाघमारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराकरिता प्रहार जनशक्ती पक्ष व प्रदीप निमकाडे मित्रपरिवाराच्या कार्यकर्त्यांनी शिबिर यशस्वी करण्याकरिता प्रयत्न केले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.